टीम इंडियाने रोहित शर्माच्या नेतृत्वात न्यूझीलंडला पराभूत करत चॅम्पियन्स ट्रॉफी जिंकली. टीम इंडियाच्या या विजयामध्ये केएल राहुलने निर्णायक भूमिका बजावली आहे. केएलने निर्णायक क्षणी महत्वाची खेळी केली. केएलने गरजेच्या क्षणी महत्वाची खेळी करत टीम इंडियाचा डाव सावरण्यामध्ये मोठी भूमिका बजावली आहे. तसंच स्टंप मागूनही चांगली कामगिरी केली. त्यानंतर केएलने आता सोशल मीडियावर काही फोटो पोस्ट केलेले आहेत. चॅम्पियन्स ट्रॉफीत विनिंग शॉट मारत टीम इंडियाला विजय मिळवून देणाऱ्या केएल राहुलच्या घरी आनंदाची बातमी येणार आहे. अभिनेत्री athiya shetty आणि क्रिकेटपटू केएल राहुल लवकरच आई बाबा होणार आहेत. अभिनेत्रीने बुधवारी सोशल मीडियावर त्यांच्या कुटुंबातील प्रेम आणि उबाबदारपणा दाखवणारी एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये तिच्या प्रेग्नेन्सी काळातले काही फोटो आणि व्हिडिओ सुद्धा अथियाने पोस्ट केले. केएल आणि आथिया त्यांच्या पहिल्या बाळाची आता वाट पाहत आहेत. त्यांनी शेअर केलेल्या लेटेस्ट पोस्टमध्ये जोडीतील रोमॅन्टिक केमिस्ट्री आपल्याला दिसून येते. आथियाने शेअर केलेल्या या फोटोजमध्ये ती वेगवेगळ्या आउटफिटमध्ये बेबी बम्प फ्लॉन्ट करताना आपल्याला दिसते. हे जोडपे बाळाच्या जन्माबद्दल उत्साहित आहे आणि तोच आनंद या फोटोंमध्ये सुद्धा दिसून येतोय. आथियासोबत राहुलही काही फोटोंमध्ये आपल्याला दिसतोय. अभिनेत्रीने ही पोस्ट शेअर करताना कॅप्शनमध्ये अनेक क्यूट इमोजीज वापरले आहेत. केएल आणि आथिया यांच्या या फोटोशूटवर चाहत्यांनी कमेंट करत त्यांना भरपूर शुभेच्छा दिल्यात. अनेक सेलिब्रिटीजनी देखील हार्ट इमोजी पोस्ट करत या जोडीला शुभेच्छा दिल्या आहेत. याआधी केएल राहुलसाठी शेअर केलेल्या एका इंस्टाग्राम स्टोरीमध्येही आथिया बेबी बम्प फ्लॉन्ट करताना आपल्याला दिसली. रविवारी दुबईमध्ये झालेल्या चॅम्पियन्स ट्रॉफीच्या अंतिम सामन्यामध्ये टीम इंडियाने न्यूझीलंडला हरवल्यानंतर आथियाने राहुलचा फोटो शेअर केला होता. ती टीव्ही समोर उभी असलेल्या या फोटोमध्ये टीव्ही स्क्रीनवर राहुल दिसत होता, तर या फोटोमध्ये तिचं बेबी बम्प सुद्धा दिसत होतं. 2021 मध्ये जेव्हा केएल राहुल इंग्लंड कसोटी मालिका खेळण्यासाठी निघाला होता, तेव्हा आथिया देखील त्याच्यासोबत गेली होती. तेथे जाऊन आथियाने राहुलला आनंदाचा धक्का दिला होता. त्यावेळी या दोघांचेही फोटोज सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाले होते. केएल राहुल आणि athiya shetty यांना सुरुवातीला त्यांचं नातं मीडिया आणि लाईमलाईट पासून दूरच ठेवायचं होतं. यात अथिया शेट्टीचे वडील Sunil Shetty यांनी सुद्धा त्यांना मदत केली. सुनील शेट्टीने लव्ह बर्ड्सला त्यांचं नातं लाईमलाईट पासून दूर ठेवण्यासाठी मदत केलेली आहे. जेव्हा जेव्हा सुनील शेट्टीला आथिया आणि राहुल बद्दल प्रश्न विचारला जायचा, तेव्हा ते फक्त मीडिया रिपोर्ट्स म्हणून फेटाळायचे. 23 जानेवारी 2023 रोजी आथिया आणि केएल यांनी लग्न केलं. त्यांच्या या शाही सोहळ्यातील रोमॅन्टिक फोटो आज सुद्धा व्हायरल होत असतात. खंडाळा या ठिकाणी असणाऱ्या सुनील शेट्टीच्या फार्म हाऊसवर जवळच्या मंडळींच्या उपस्थितीत हा लग्न सोहळा पार पडला होता. या जोडप्याने 8 नोव्हेंबर 2024 रोजीच प्रेग्नन्सीची घोषणा केली होती. या पोस्टमध्ये त्यांनी जाहीर केलं होतं की ते त्यांच्या पहिल्या बाळाच्या आगमनाची तयारी करताय. सोशल मीडियावर एका भावनिक पोस्टसह त्यांनी ही आनंदाची बातमी शेअर केली. 2025 मध्ये त्यांच्या बाळाचं आगमन होणार आहे.